लिळाचरित्र लीळा क्रमांक 140. सारंग पंडिता म्हातारी प्रशंसा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना गणपती मढी अवस्थान होते. सर्वज्ञाना पीडजय येथे असन होते. तेव्हा एकाईसा आली. तिने शांताबाईसाची क्षेम वार्ता सांगितली. सर्वज्ञांनी जी जी चर्या सांगितली ती ती चर्या आईने देहपढेपर्यत सिद्धीला नेहली. भिक्षा मागून भोजन करी, इंद्रियार्थ रस सेविती, नवे वस्त्र नेसिती. श्रीप्रभूची दुरून सेवा करत होती. सर्वज्ञांचे नाम निरंतर आठवीत होती. तेव्हा अशक्तपणा आला. तिला महाजन म्हणत त्याचेही ऐकत नव्हती. श्री चक्रधर म्हणत म्हणत देह गेला जी. यावर सर्वज्ञ म्हणाले, देखिले गा पांड्या, एथौने म्हणितिले ते म्हातारियेसीची घडले. यावर पांडिया म्हणाले, हो का जी, दणवत दणवत प्रणाम जी. आपण हा संदेश धर्मशास्त्र लीळा वाचण्यासाठी वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.